केगाव Yallamadeviच्या यात्रेत जोगत्यांचा डंका, हलग्याचा कडकडाट, चुरमुरे आणि भंडाऱ्याचं मुक्त उधळण करून जग आणि पालखीसह मंदिर प्रदक्षिणा. रूढी परंपरेप्रमाणे अग्निप्रवेश कार्यक्रम संपन्न. हलग्याचा कडकडाट, भक्तांकडून चुरमुरे आणि भंडाऱ्याचं मुक्त उधळण, पुढे जोगत्यांचा नाच, मागं अग्निप्रवेश करणारे मानकरी पालखी जग घेऊन श्री यल्लाम्मादेवी मंदिराचं प्रदक्षिणा घालून पाचव्या प्रदक्षिणेनंतर धार्मिक रूढी परंपरा आणि सालाबादप्रमाणे यंदा देखील अग्निप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी श्री यल्लम्मा देवीची पालखी आणि जग घेऊन घरोघरी भेट दिली जाते असं सांगतानाच यात्रा कमिटीचे रविकांत हडपद यांनी अधिक माहिती दिली.
ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ತಾಲೂಕು ಕೇಗಾಂವ್ ಬುದ್ರುಕ್ ಗ್ರಾಮದಾಗ ಇದು ಒಂದು ಐವತ್ತು ವರ್ಷದಿಂದ ಜಾತ್ರೆ ಪರಂಪರಾ ಊರ ವತಿಯಿಂದ ಎಲ್ಲರ ಸಹಕಾರ, ಎಲ್ಲರದು ಇದರದಿಂದ ಸಪೋರ್ಟದಿಂದ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಸ- ಮಾಡ್ಕೋತ ಹೊಂಟಿದೆವು. ಇದು ನಿನ್ನೆ ಮುಂಜಾನೆ ಐದಕ್ಕೆ ರುದ್ರಾಭಿಷೇಕ ಆಗ್ಯದ, ಮತ್ತು ಸಂಜೆಗೆ ಐದಕ್ಕೆ ಅಗ್ನಿ ಕುಣಿ ತೆಗೆದಾಗ್ಯದ. ಅದರ ನಂತರ ರಾತ್ರಿ ಒಂಬತ್ತರಿಂದ ಊರಾಗ ಸಭೆ ಆಯಿತು. ನಂತರ ಒಂದು ಒಂದು ಗಂಟೆಗೆ ಅಗ್ನಿ ಪ್ರಜ್ವಲನ ಆಯಿತು. ನಂತರ ಬೆಳಗನ ಜೋಗಪ್ಪಗಳ್ದು ಆಟ ಇದು ನಂತರ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಾಗ್ಯಾವ. ಮ ಇವತ್ತು ಮುಂಜಾನೆ ದೇವರಿಗೆ ಅಂಬಾಭವಾನಿಗೆ ಮತ್ತು ರೇಣುಕಾದೇವಿಗೆ ರುದ್ರಾಭಿಷೇಕ ಆಯಿತು. ನಂತರ ಊರಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಮನೆ ಮನೆಗೆ ಏನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ದೇವ್ರದ್ದು ಭೇಟಿ ಆಯಿತು. ಮುಂದೆ ಒಂದು ಗಂಟೆಗೆ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮದು ಊರ ಊರಂದಿಂದ ಬಾಗಿಣಿ ಕೂತು ಅಲ್ಲಿಂದ ದೇವರು ಬಂದು ಅಗ್ನಿ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಿದಳು. ಮ ಈಗ ಸಂಜೆದಿಂದ ಮತ್ತೆ ದೇವರ ಇದ್ರ ಭೇಟಿ ಆಗ್ತದ, ರಾತ್ರಿ ನಾಟಕ ಆಗ್ತದ. ಹೀಗೆಲ್ಲ ಪರಂಪರಾ ಈಗ ನಲ್ವತ್ತೈವತ್ತು ವರ್ಷದಿಂದ ಆಯ್ತು ನಮ್ಮ ಜಾತ್ರೆ ಸರಳವಾಗಿ ಹೊಂಟದ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಸಹಕಾರ ಏನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಊರ ಗ್ರಾಮಸ್ಥರದು. ಹಾಂ, ಅದರಂತೆ ಎಲ್ಲ ಪಂಚ ಕಮಿಟಿಯವರು, ಊರಾಗ ಎಲ್ಲ ದೊಡ್ಡ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಎಲ್ಲರದು ಸಪೋರ್ಟ್ ಅದ. ಇದೇ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮ ಜಾತ್ರೆ ನಡೆಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೇವೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲರದು ಹಿಂಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಇರಬೇಕಾಗಿ ನಮ್ಮ ಪಂಚ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಮತ್ತು ಈ ನಮ್ಮ ಊರಿನ ಗ್ರಾಮದ ವತಿಯಿಂದ ಬೇಡಿಕೊಳ್ತೇವೆ ಅಷ್ಟೇ.
पालखी आणि जगाचं गावातील प्रमुख रस्त्यावरून सवाद्य मिरवणूक काढली जाते. त्यानंतर वेशीत येऊन यल्लामादेवीचं सर्व भक्त अंगावर पाणी घेतात. त्यानंतर श्री यल्लामादेवीचं आणि अग्निप्रवेशासाठी तयार मानकरी भक्तांना बेलभंडारा आणि कागदी हार घालून सजवली जाते. त्यानंतर पायघड्या घालत त्यांना मंदिरासमोर अग्निकुंडापर्यंत नेली जाते.
त्यानंतर रूढी परंपरा आणि रीतिरिवाजाप्रमाणे अग्निप्रवेश हा कार्यक्रम होतो. अभूतपूर्व उत्साह आणि तितकंच भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम पाहण्यासाठी पंचक्रोशीतील गावातील भक्तांसह परजिल्ह्यातून आलेले भक्तगण देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा एक्कावन्न सव्वीस, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो आठ साठ. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.
तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या Shri S P Kasar and sons यांच्या Mahavir cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.